आमचे बाबा, पुण्याचे बाबा, त्यांचं नाव गंगाराम बुरटे आहे. तर आणि आमचे बाबा आता हळद काढतायत. हे बघा, त्यांच्या हातात हळद आहे. ही हळद त्यांनी म्हणून कधीपासून तुम्ही तुम्ही आधी मला सांगा तुमचं वय किती आहे? प्रत्येक हलकुंडीला एक फणा येतो.
असा फणा येत होतो.
हो, आणि
आणि नागपंचमीच्या दिवशी त्यांना जर अशा हलवली तर त्याला असा मोठा नागा नागासारखे फणा येतात.
मोठ नागासारखा फण. बरोबर बरोबर. <laughs> हो, पण पण झालाय बघ कसा,
<laughs> लोक पण तेवढं नाही लक्षात राहिलं. तुझी उकर ना
नाही, ते म्हणतात नाही उकरायची आता,
बघ कसा झालाय,
का
पुढच्या वर्षीला तशी ठेवायची.
फणा आहे.
किती भारी बघ. हो ना, कसे एकाला पकडी जातात नाही.
हो, माझं वय आता रनिंग शहात्तर आहे. शहात्तर आता पूर्ण होईल मार्च महिन्याच्या पाच तारखेला.
पाच तारखेला, मार्च महिन्याच्या पाच तारखेला बाबांचं शहात्तर वर्ष पूर्ण होतील.
हो, वर्ष पूर्ण होते.
पंच्याहत्तर बड्डे जोरात सेलिब्रेट केला होता.
हा,
आणि हे बघतात आता हळद काढतायत. आणि हळद तुम्ही लावली होती कधी?
ही हळद लावलेली होती जुलै महिन्यात.
जुलै महिन्यात, म्हणजे आपल्या पा पाऊस पडल्यानंतर एक मे महिन्यात
हा, जुलै ते जूनच्या महिन्यात. हा, आपले मे महिना संपला ना, जुलै जुलैच्या महिन्यात लावलेली होती,
हळद. तर आता ही हळद तयार झालेली, आता ती काढतायत जमिनीतनं.
तयार झालेली.
हे बघा, ह्या ओली अशा करतात, ह्या ज्या ओली आहेत तशा करतात.
हां हां,
आणि ही जी वरची पानं असतात ती काढून टाकलेली, ती बघा तिकडं सुकून गेलेली. बस ती जी पानं आहेत ना त्यांची सुद्धा काय बोलतात बाबा ना आपल्या इकडं दा हुंदाड म्हणतात.
त्याला हुंदाडे म्हणून हुंदा हुंदाडे म्हणतात.
हां हां
हा, त्याचाही उपयोग करता येतो.
हो,
हा, किंवा दूध तापवून ह्याच्यात त्याच्यात सुद्धा ते पान टाकलं जातं.
पान टाकलं जातं. ही हळदीचं. आता ही पानं सुकून गेली.
हा
आता मेन जी हळद आहे ना ही, ती आता बाबा काढतायत.
हा,
आणि ती जी हळद आहे ती काढल्यानंतर बाबा काय करणार तुम्ही?
हिला आता काय करायची माहिती आहे की हिला धुवून घ्यायची आणि कापायची, असे कापायची कापायची आणि मग नंतर गिरणीवरती न्यायची, ते द दळून देतात आपल्याला, हळद बनवून देतात.
कापायची. हां हो, पण सुकवा आधी सुकत ठेवायला लागत असेल ना?
हा, सुकत ठेवावं लागतं. कापून अशी बारीक कापायची, तिला सुकत ठेवायची
बारीक कापून सुकत ठेवायची. सुकत ती पूर्ण सुकली की नंतर मग उन्हात सुकवतात. उन्हात सुकल्यानंतर मग ती द गिरणीहून येतात.
गिरणीवर.
आणि प्रॉपर हळद ही गावठी आहे.
गा गावठी आहे आणि हां
बघा तुम्ही बाबांची क्वांटिटी बघा, ही काढलेली आहे त्यांनी, क्लीन पण केली नाही.
हां
आता जवळजवळ बघा जुलैला लावलं, जुलै पकडूया आपण, जुलै परत August, September, October, November, December, पाच महिने हे या प्रोसेसला लागलेले आहेत.
हां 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 हां
ही मेहनत सोपी नाही, ह्या वलीवर करायला लागतात. त्यानंतर आतमध्ये जी हळद, ही जी हळद आहेत हे हे हलकुंडा पुरायला लागतात.
हां हां पुरायला लागतात तेवढे त्याचे.
हो,
हां, आणि मग त्या एका हलकुंडीला असा एक फणा येतो.
फणा येतो.
हा फणा आहे.
बघा, हे आपली बोटं असतात तशी ही प्रत्येक ब- हलकुंडीला एक फणा येतो.
हां, असा फणा येतो तो.
हो, आणि
आणि नागपंचमीच्या दिवशी त्यांना जर अशा हलवली तर त्याला असा मोठा नागा नागासारखे फणा येतात.
मोठ नागासारखा फण. बरोबर बरोबर. पण हे मला पण नव्हतं माहीत, बाबांनी सांगितली. बाबांचा अनुभव हा आता शहात्तर वर्ष आहेत, त्यामुळे अनुभव हा तगडा आहे.
हो
<laughs> भरपूर वर्ष बाबांनी शेती केलेली आहे, आता सुद्धा शेती करतायत.
हो हो.
एवढं वय असून सुद्धा अजून त्यांची शेती आहे. ते बघताय ही शेती, आणि तिकडं वर आहे आमच्या घराच्या वर, ती शेती सुद्धा ते स्वतःहून करतात.
आणि ते एक एको एकोणीसशे हा एकोणीसशे अडुसष्टला मी पुण्याला होतो.
पुण्याला होते म्हणून आम्ही पुण्याचं बाबा म्हणतो.
पुण्याला. आणि पुण्याचे बाबा म्हणतात एकोणीसशे अडुसष्ट ते दोन हजार एकपर्यंत हा पुण्याला होतो.
<laughs> एकोणीसशे आठ एक पर्यंत. हो, आणि त्यांची स्वतःची खोली पुण्यात आहे राजेंद्र नगरला. त्यांची दोन्ही आता मुलं म्हणजे माझे काका दोन्ही तिकडं आहेत त्यांच्या बाबांच्या रूमवर. तर त्या आता छोट्या ब- भा माझ्या काकांनी सुद्धा एक त्याचा रूम स्वतःचा घेतला त्याच्या हिमतीवर, त्यांनी काम करून तो बँकेत जॉबला आहे. तर बघता बाबांनी त्यांच्या मुलांसाठी सुद्धा खूप केलेलं आहे आणि अजूनही शेती करतायत. त्यामुळे प्रत्येकाला हे इन्स्पिरेशन पाहिजे, घेतलं पाहिजे प्रत्येकाने की बाबा वय असून सुद्धा शेती सोडली नाही त्यांनी आणि अजूनही मेहनत करतायत. बघा एवढी हालत काढली आणि ही हालत त्यांना दोन वर्ष तरी आरामात पुरणार.
आहे अजून का हा आणि अजून काढायचे
अजून काढायची, मग दुसरीकडे पण त्यांनी ओली केलेली आहेत.
ओलीले केलेले आहेत तिथे.
हां बघा, म्हणजे लोक कारण देतात ना माझा वय झाला मला तर करवत नाही, <laughs> त्यांनी ही व्हिडिओ नक्की बघा. <laughs> बाबांची मेहनत म्हणजे नेक्स्ट लेवल आहे. जवळजवळ आता म्हणून शेती किती वर्ष करताय तुम्ही आता?
मी बा बघा दोन हजार एक पासून तर आत्तापर्यंत, हा म्हणजे चोवीस वर्षे.
दोन हजार एक पासून ना? चोवीस वर्ष झाली.
हां,
म्हणजे दोन वर्ष दोन हजार एकला माझा वय होता तीन वर्ष.
तीन वर्षे
तीन वर्ष <laughs> मी तीन वर्ष जास्त बाबा तेव्हापासून बाबा शेती करतोय. पण त्याच्या आधी ते दोन हजार शहात्तर ना, दोन हजार अडुसष्टला, दोन हजार अडुसष्ट ते दोन हजार एकपर्यंत बाबा पुण्यात होते.
पुण्याला होतो. हां, दोन हजार अडुसष्टला मी
त्या कारकिर्दीत त्यांनी जॉ जॉब केले भरपूर ठिकाणी आणि तिकडे पुण्यात खोलीसुद्धा घेतली.
हां
म्हणून आम्ही त्यांना पुण्याचे बाबा म्हणतात. इथं आमचे मुंबईचे बाबा या घरात. आणि आमचे सर्वात म- जे माझे प पप्पांचे जे वडील आहेत ते सर्वात मोठे बाबा, मोठे भाऊ आमचे काशीराम बुरटे म्हणून आमचे बाबा होते.
वडील, हां म्हणजे आमचे मोठे भाऊ. हां, काशीराम बुरटे आहे माझे मोठे भाऊ.
ते आता ह्या
दोन नंबर जयराम बुरटे आणि तीन नंबर मी गंगाराम बुरटे लास्ट.
हां बाबा बाबा सगळ्यात लास्ट. हे तीन भावंड होते आणि त्यांची ही आमची सगळी घरं, पा ते आमचं घर वरचं, पप्पा माझे पप्पा हे इथं का दोन काका माझे, आणि इथं हे एक एक काका आहे तो मुंबईला असतो, आणि हे बाबांचं हे घर खालचं, हे आमची इथं घर आहेत बुरट्यांची एवढी.
चार बहिणी आमच्या. हां.
बाकी अजून तिकडं सुद्धा आहेत.
आम्ही आम्ही एका घरातली सर्व, आता आम्ही वेगवेगळी घरं हा
वेगवेगळी घरं बांधलेली फक्त.
बाई बाबा हळद उकरता,
बाबांची व्हिडिओ काढतो.
हो
हो बाबा हळद करत आहेत.
भारी आहे हळद.
<laughs> फणा बाग केवढा आहे हो का?
हा.
म्हणजे नागपंचमीला बाबांनी त्याला जराशी हलवलेली आहे. <laughs> हो पण पण झालाय बघ कसा,
<laughs> लोकच पण तेवढं नाही लक्षात राहिलं. तुझी उकर ना
नाही ते म्हणतात नाही उकरायची आता,
बघ कसा झालाय,
का
पुढच्या वर्षीला तशी ठेवायची.
हा, नाही
किती भारी बघ. हो ना,
तिकडं नेल्यावर सोना होईल.
काय किंमत नाही सोनावर.
गावच्या ठिकाणी तिकडे नेलं.
आज जिथं घेणारे आहेत ना ते बघा काय
बाई घेतात घेतात भोपलं म्हणा,
हो
भोपलं.
एवढा एवढा
सगळंच सगळंच.
हो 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 हो
तुकडा, एवढा एवढा तुकडा असा पाव किलोचा चाळीस रुपये, तीस रुपये असे पाव
चाळीस रुपये
बाय
मार्केटला डिगच्या डिग लागतात
विकतात.
ढीक लागतात बा.
याच.
हे का हा का हा काळा भोपळा सुद्धा हा
हो मग
मी आता जातो ना रविवार बाजारात बघशील तर बाई
लय भारी आहे. आणि हा
यांच्या का जरा बघाल ना ना बाबा नो, यांच्याकडं नुसती शेतीच आहे ना लोकांची,
हा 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 तिकडं
वीस रुपयाच्या पावशिवाय
सगळं स्वस्त भेटतो इकडं,
तिकडं
वीस रुपयाच्या पुढं सगळा
भाजीपाला.
पण स्वस्त मिळतो सगळा ह्यांच्या साईडला तरी.
हा
नाही दादा एवढा स्वस्त कुठला.
पुण्यापेक्षा पुण्यापेक्षा तरी कमी आहे, तिकीट लय आहे रेट.
हा बा इकडे सुद्धा भाजी ना पंचवीस तीस रुपये पावक्याच्या खाली नाही पाव.
<laughs>
हा
हो हो तशीच आहे तिकडं.
हो ना, कर कर.
हो
कधीतरी आपली असते स्वस्त, नाही तर नाही.
हा
तीस रुपये पस्तीस रुपये अशी पाव, वीस रुपये पंचवीस
मग
हे बाबांचं घर आहे मस्त असं ते प्रॉपर हे चार प चार कोणी घर.
रुपये. आहे बघ पाना कसला आहे तो, भारी आहे बघ शंको आहे बघ, भारी आहे ना.
हां हो, हवा कसला भेटलाय वा, आपण माझे निघालाय. हे त्याचं हे पण काढायला लागतं ते मुलं मेन हळद.
हा हा.
आणि बाजारची भाव ना एक हाता एवढी आहे एक एक बघितलं हा बाजारचा ना
बाबा बा बाबा बाजारची हालत असतेच होती, पण त्याच्यात ना केमिकल मिक्सअप असतं,
केमिकल मिल कलर टाकतात,
मिक्स आता. हो
त्याच्यात कलर टाकतात, मिक्सअप असतं.
हे ओरिजिनल आहे चांगलं.
हो
आणि हे आपली जरी कलर नसला ना पण ओरिजिनल ओरिजिनल.
ओरिजिनल तर चव कसली
वासबीस किती मस्त आहे.
हां हां हां
लागते, वास येणार प्युअर, सगळे वास पसरतो,
हां.
हीच तर खासियत आहे. <laughs>
आता सुकी बिकी हलकुंडा विकायला बस आणाय गेलो ना तर वीस रुपये दहा रुपये एवढा द्यायला लागतात.
आणि बाबा हात चांगला हातपाय सांभाळून मस्त काम निवांत करीत राहतात त्यांच्याच धुंदीत त्यांची.
नाही तर कापून
तर मी जाणार आहे उद्या रात्री, उकरून ठेवी पण ते धुवून बिवून
बघा
त्याला धुवून कापाय पाहिजे लगेच नाही, थोडंसं पाणी मुर नाही तर तुझी हालत नाही ह्या हळदीपेक्षा चांगली झाली होती, कारण बघितली होती वल्या पाल्यावर.
लगेच कापाय हवी. हो ते शेण बिन टाकले म्हणता ना,
हां
हो अहो सावकाश सावकाश.
सावकाश पाडात
अहो विकत घ्यायला आली ना, नाही भाई केवढी महाग आहे ना,
बाई
काही
एवढीशी भेट एवढी भेटते रुपये
शंभर ग्रामला. मग
बघ बघतो ना आपण देवीला सुद्धा.
वीस रुपयाला.
हो
कणकट आहे आपण,
त्याला कशी माती अशी सलसलीत हवी,
सलसलीत हवे.
चलचलीत मात
गाढवाच्या मातीत नाही होय.
नाही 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 नाही.
नाही होत ते उकरी डाव भारी होतो.
हा
हा पण मस्त आहे वा.
हो हो.
कसे एकाला पकडी जातात नाही.
हो मग
<laughs>
आपण मोठा आहे नाही बा, मजबूत अगदी.
हो मोठं आहे, आपण मजबूत भेटले. बघा मेहनत आहे हो नो.
हो हा.
<laughs> असंच भेटतोय काय, म्हणजे एवढे दिवस मेहनत करायचा हा फल.
हे
तिथं सगळं त्या व्यवस्थित सगळं करायला लागतं.
मेहनत
करायला लागतो बाय, मेहनत आहे तेवढं बा, बिना मेहनतीचा काय नाही वाट.
मेहनत आहे हो ना, काय नाही.
आणि आपण नुसताच करायला जाऊ ना तर नाही पैसा आहे.
काम केला तर पैसा आहे, तसंच आहे हा. काम केलं तर मला फळ, नाही तर काय नाही
काढली काटकाना,
काम केला तर बा फळ भेटेल ना,
फळ. मग
पहिल्याच
नाही तर मग
काय भेटणार?
वर्षाला किती काढली काटकना,
हो
पहिल्या वर्षाला किती काढतात ना
किती काटकना विकली. गेल्या
हो.
विकली हो ना.
वर्षी पण तशी बरी झाली होती, यंदा नाही इथे तर कोण.